चालले.
तो भीमराया दिशाले सारा चमचमता त्यानं जाळून टाकली. सारी विषारी क्षमता त्यानं जाळून टाकली. सारी विषारी क्षमता. चवदार तळ्याच्या काठी पाण्याच्या घोटासाठी पाणी दलितांना पाजलंय, अशी क्रांती केली मोठी. त्या क्रांतीने हो त्या क्रांतीने जगाला शिकविली क्षमता त्यानं जाळून टाकली. सारी विषारी क्षमता त्यानं जाळून टाकली. सारी विषारी क्षमता. शीलवान भीम बलवान असा कायद्यानं ठरला तो, असा पंडित तो विद्वान. असा भीम होता हो असा भीम होता. रुपाया बंदा खनखनता त्यानं जाळून टाकली. सारी विषारी क्षमता त्यानं जाळून टाकली. सारी विषारी क्षमता. तेव्हा केले धर्मांतर, वार्ता गेली ते जगभर. ज्याच्या त्याच्या ओठावर बाबासाहेब आंबेडकर. त्याची महानती हो त्याची महानती ठरली जगाले विद्वंत त्यानं जाळून टाकली. सारी विषारी क्षमता त्यानं जाळून टाकली. सारी विषारी क्षमता. बुद्ध कबीर आणि फुले हे तीन गुरु मानिले. नऊ कोटी या जनतेला बुद्धाचरणी आणिले. दीक्षाभूमीवरी हो दीक्षाभूमीवरी जमून सारी हे जनता त्यानं जाळून टाकली. सारी विषारी क्षमता त्यानं जाळून टाकली. सारी विषारी क्षमता त्यानं जाळून टाकली. सारी विषारी क्षमता.